सोलापूर जिल्ह्यातील वाहनधारकांसाठी महत्त्वाची अपडेट. केंद्रीय मोटर वाहन नियमानुसार राज्य शासनानं सर्व वाहनांना high security registration number plate बसवण्याची तरतूद केली आहे. त्यानुसार सोलापूर जिल्ह्यातील वाहनधारकांनी high security registration number plate बसवावी, असं आवाहन उपप्रादेशिक परिवहन अधिकारी विजय पाटील यांनी केलंय. जिल्ह्यासाठी एजन्सी निश्चित करण्यात आली असून HSRP number प्लेटसाठी बुकिंग करण्यासाठी http:/maharashtrasharp.com हे पोर्टल निश्चित करण्यात आलंय. वाहनधारकांनी पोर्टलवर बुकिंग करून त्यांच्या सोयीप्रमाणे अपॉइंटमेंट घेऊन HSRP number plate बसवून घेण्यात यावी. वाहनधारक सोलापूर कार्यालयातील नोंदणीधारक नसला तरी सोलापूरमध्ये वाहन वापरत असल्यास वाहनास HSRP number plate बसवणं आवश्यक आहे. HSRP number plate बसवण्यासाठी दुचाकी ट्रॅक्टरसाठी 450 रुपये, तीन चाकीसाठी 500 रुपये, इतर सर्व वाहनांसाठी 745 रुपयांप्रमाणे GST वगळून शुल्क आकारण्यात येणार आहे. वाहनधारकांना त्यांच्या वाहनांवर HSRP number plate बसवण्यासाठी तक्रारी असल्यास संबंधित सेवा पुरवठा धारकांच्या पोर्टल तसेच सोलापूर प्रादेशिक परिवहन कार्यालयात तक्रार दाखल करू शकतील. वाहनांच्या नंबर प्लेटमध्ये छेडछाड व बनावटीचे गुन्हेगारी कमी करणं, रस्त्यावर धावणाऱ्या वाहनांची ओळख पटवणं तसेच राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सर्व वाहनांना HSRP बसवणं आवश्यक आहे. यासाठी सर्वोच्च न्यायालयानं निर्देश दिले आहेत. त्यामुळे जिल्ह्यातील वाहनधारकांनी वाहनांना HSRP number plate बसवण्यासाठी सूचना देण्यात आल्या. जिल्ह्यातील नागरिकांनी त्यांच्या वाहनांवर HSRP number plate बसविली नसल्यास वाहनाचे मालकी हस्तांतरण, पत्ता बदल, वित्त बोजा चढविणे, उतरवणे, दुय्यम प्रत, विमा अद्ययावत करणे आदी कामकाज थांबवण्यात येणार आहे. HSRP number plate नसलेली वाहनं, बनावट HSRP number असलेल्या वाहनांवर कारवाई करण्यात येऊन परिवहन उपप्रादेशिक अधिकारी विजय पाटील यांनी कळवलंय.